जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, सुवर्ण संधी चालून आलेली आहे एक आणखी वर्दी मिळवण्यासाठी. विद्यार्थी मित्रांनो, जे तुमचं स्वप्न आहे वर्दी मिळवण्याचं, तर या जाहिरातीमधून नक्कीच तुमचं स्वप्न पूर्ण होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण जाहिरात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. खूप चांगल्या प्रकारे ही जॉब आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि यामध्ये कॉन्स्टेबल म्हणजेच जनरल ड्युटी आणि यामध्ये मेल, फिमेल, महिला उमेदवार, पुरुष उमेदवार दोघंही यासाठी फॉर्म भरू शकता विद्यार्थी मित्रांनो. आणि अप्लिकेशन करण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अप्लिकेशन करायची आहे. यासाठी शेवटचा जो दिनांक आहे अर्ज करण्यासाठी तो आहे पंधरा दोन दोन हजार चोवीस, म्हणजेच फेब्रुवारी पंधरापर्यंत तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. ठीक आहे. आणि यामध्ये उंची काय असणार आहे, त्यानंतर छाती किती लागणार आहे, वजन, सर्व काही आपण व्यवस्थित बघणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आपल्या फ्रेंडमध्ये नक्की शेअर करा. या जाहिरातीची जर पी डी एफ तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे. टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता डिस्क्रिप्शन बॉक्स ज्या विद्यार्थ्यांना माहीत नसेल कुठे असतो, काय असतो, तर त्यांनी मला जॉईन म्हणून कमेंट करा किंवा टेलिग्राममध्ये जॉईन करा म्हणून मला मेसेज करा या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये. ठीक आहे, तर चला आपण जाहिरात बघूया. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, सातव्या वेतन आयोगानुसार seven C P C pay matrix नुसार कॉन्स्टेबल जनरल ड्युटीसाठी तुम्हाला मिळणारा विद्यार्थी मित्रांनो एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर लेवल तीननुसार तुम्हाला पेमेंट मिळणार आहे. त्यानंतर पुढे बघू. यासाठी बघा वयाची जी अट आहे ती आहे अठरा ते तेवीस आणि एज रिलॅक्सेशन मिळणारा विद्यार्थी मित्रांनो ओ बी सीवाल्यांना तीन वर्ष, एस सी एस टींना पाच वर्ष. ठीक आहे. आणि यासाठी फक्त दहावी पासवर तुम्हाला बोलवण्यात आलेलं आहे. आणि सोबत जी हे पद आहे ती विद्यार्थी मित्रांनो सी टी म्हणजे कॉन्स्टेबल जी डी स्पोर्ट पर्सनसाठीच आहे फक्त. तर तुम्ही जर स्पोर्टमध्ये नसाल तर जे विद्यार्थी स्पोर्टमध्ये आहे त्यांनी त्यांच्यापर्यंत हा नक्की व्हिडिओ शेअर करा विद्यार्थी मित्रांनो. एकशे एकोणसत्तर यामध्ये जागा आहेत. आणि आणि इथे बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, एज रिलॅक्सेशन खूप चांगल्या पद्धतीने दिलेली आहे. यामध्ये बघा पाच वर्ष आधीच त्यांनी दिलेली आहे आणि प्लस पाच वर्ष म्हणजे दहा वर्ष एज रिलॅक्सेशन रिलॅक्सेशन दिलेली आहे. वयामध्ये सूट दिली आहे. S T, S C, O B सीवाल्यांना किती दिली आहे तर विद्यार्थी मित्रांनो जे एन सी एल म्हणजे नॉन क्रिमिनलमध्ये मोडतात त्यांच्यासाठी आठ वर्ष दिलेली आहे आणि एस सी एस टीसाठी दहा वर्ष दिलेली आहे. म्हणजेच काय तर पाच वर्ष आधीच दिलेली आहे त्यांनी आणि रूलनुसार तीन वर्ष ओ बी सीवाल्यांना, म्हणजे एकूण आठ वर्ष तुम्हाला एज रिलॅक्सेशन दिलेली आहे. म्हणजे एकतीस वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता ओ बी सीवाले. आणि जर आपण एस सी एस टी बघितलं तर तेहतीस वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. खूप चांगल्या पद्धतीने एज रिलॅक्सेशन दिलेली आहे. बघा, उंचीसाठी जनरल कॅन्डिडेट म्हणजे ओपनमधून जे फॉर्म भरणार आहे किंवा ओ बी सीमधून जे फॉर्म भरणार आहे त्यांना एकशे सत्तर सेंटीमीटर लागणार आहे. महिलांसाठी एकशे सत्तावन्न आणि मेल कॅन्डिडेटसाठी ऐंशी न फुगवता छाती फुगवून पंच्याऐंशी. त्यानंतर जे पुढील बघा विद्यार्थी मित्रांनो, तर पहा, जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे ती Directorate General Central Reserve Police Force म्हणजे सी आर पी एफची ही जाहिरात आहे विद्यार्थी मित्रांनो. सी आर पी एफ तुम्हाला माहितीच आहे, अर्धसैनिक बल आहे आणि खूप चांगल्या पद्धतीनं जॉब आहे. पे स्केलसुद्धा चांगला आहे याचा. तर शेवटचे दिनांक लक्षात असू द्या, पंधरा दोन दोन हजार चोवीस आहे. एकशे एकोणसत्तर जागा आहे आणि चांगल्या पद्धतीने यामध्ये जागा ठेवण्यात आलेल्या आहे. तर सर्वांनी जाहिरात व्यवस्थित बघा आणि अप्लिकेशन नक्की करा. धन्यवाद.